Amravati रेल्वे उड्डाणपूल तांत्रिकदृष्ट्या आणि सुरक्षितपणे तोडण्यासाठी भुसावळ मध्य रेल्वे विभागानं गत आठवड्यात ई निविदा उघडल्या होत्या. मात्र यात सर्वाधिक कमी दराच्या एजन्सीकडे उड्डाणपूल डिस्मेंटल करण्याचे तांत्रिक ज्ञान आणि अनुभव नसल्यानं रेल्वे प्रशासनापुढं नवा पेच निर्माण झाला आहे. हा आरओबी तोडण्यासाठी डायमंड कटर या नवीन प्रणालीचा वापर करावा लागणार आहे. भुसावळ मध्य रेल्वे बांधकाम विभागाने तांत्रिकदृष्ट्या रेल्वे पूल तोडण्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबवली होती. याकरिता 2 कोटींचा खर्च अपेक्षित होता. यात 5 निविदाधारकांनी सहभाग घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र L1 निविदाधारकाकडे अटीशर्तीनुसार आरओबी तोडण्यासाठी डायमंड कटर या अद्ययावत कामाचा अनुभव आणि तांत्रिक ज्ञान नसल्यानं निविदा प्रक्रिया समितीने त्या एजन्सीने कमी दराच्या निविदा सादर केल्या असताना डायमंड कटर या कामाचा अनुभव नसल्यानं तुर्तास या निविदा प्रक्रियेला ब्रेक लावला आहे. अमरावतीचा आरओबी तोडण्यासाठी ई निविदा उघडल्या आहेत. मात्र त्यात L1 एजन्सीकडे तांत्रिक कामाचा अनुभव नसल्यामुळं L1 एजन्सीबाबत तुर्तास भुसावळ रेल्वे विभागाने निर्णय घेतलेला नाही. डायमंड कटर म्हणजे काय? रेल्वे पुलाचा भाग हा तांत्रिकदृष्ट्या अलगदपणे वरच्यावर तोडून त्याचे सुटे भाग सुरक्षितपणे बाहेर काढले जाणार आहेत. याकरिता डायमंड कटर ही अद्ययावत प्रणाली वापरली जाणार असून रेल्वे गाड्या बंद न करता हा पूल डिसमेंटल केला जाईल. रेल्वे वाहतुकीला धक्का न लावता आरओबी तोडला जाणार आहे. गेल्या 3 महिन्यांपासून अमरावतीच्या रेल्वे पुलावरून वाहतूक बंदच आहे. येथील राजकमल चौक ते हमालपुरा, जयस्तंभ ते रेल्वे स्टेशन चौक हा उड्डाणपूल 3 महिन्यांपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळं वाहनधारकांसह नागरिकांची प्रचंड गैरसोय होत असताना खासदार, आमदारांसह नेते मात्र चुप्पी साधून आहेत. तर दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग या पूलनिर्मितीच्या अनुषंगानं शासनाच्या आदेशाची प्रतीक्षा करत आहेत. अमरावती रेल्वे उड्डाणपुलाचे आयुष्य संपले असून तो वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचा अहवाल एका समितीनं दिला. त्यानंतर हा पूल 25 ऑगस्ट 2025 पासून पूर्णतः वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. मात्र सर्वसामान्यांची दैनंदिन होणाऱ्या वाहतूक कोंडीपासून सुटका करण्यासाठी कोणीही पुढाकार घेत नाही. इरविन चौक, जयस्तंभ, श्याम चौक, राजकमल चौक आणि मालवीय चौकात वाहतूक कोंडी ही नित्याची बाब झाली आहे. मात्र वाहन चालकांसह नागरिकांना ये जा करण्यासाठी पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्यात यंत्रणा अपयशी ठरल्याचं वास्तव समोर आलं आहे.